श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आता नवरात्रीला सुरुवात झाली आहे. या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. नवरात्र हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील विविध भागांमध्ये नवरात्र हा सण उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. देवीने नवरात्रीचे नऊ दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला होता. महिषासुराचा वध केला म्हणून महिषासुर मर्दिनी असे तिचे नाव रूढ झाले आहे. या तिच्या शक्तीच्या रूपाचीच पूजा नवरात्रीमध्ये केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातावर तलवार, खडक आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्ती नवरात्रीत पूजली जाते. पू दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचं रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाया शक्तीचं या काळात पूजन केलं जातं. आता या नवरात्रीच्या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही केल्या संपतच नाहीत. आता संकटे येणार नाहीत असं तर होणार नाही, पण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण जी काही मेहनत घेतो आहोत त्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या नवरात्रीमध्ये आपल्याला माता लक्ष्मीला, माता दुर्गेला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. मग त्या वस्तू कोणत्या आहेत किंवा कोणत्या अर्पण कराव्यात ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावरती सदैव राहील, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये आई जगदंबेचा उदो उदो असं म्हणायला विसरू नका किंवा ओम महालक्ष्मी नमा लिहायला विसरू नका. तर आता नवरात्रीच्या काळामध्ये अगदी नऊ दिवसांमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही माता लक्ष्मीला या वस्तू अर्पण करू शकता. अगदी तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना केली असेल तर घरी देखील अर्पण करू शकता किंवा तुम्ही अगदी घरामध्ये जाऊ सॉरी मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीला अर्पण केले तरी पण चालेल. फक्त हा जो काही उपाय आहे, काही सेवा आहे ती मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला करायची आहे. आपल्या नवरात्रीच्या काळामध्ये माता लक्ष्मीला गोकर्णीचं फूल अर्पण करायचे. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव आणि देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो. गोकर्णाचं फूल अनेक फायदे शास्त्रात सांगितले आहेत. घरामध्ये गोकर्णीचे वेल लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्णाच्या फुलाला अपराजिता किंवा विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी हे शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावाने घरात सुख, शांती वातावरण राहते.
भगवान विष्णूंची कृपा मिळते, माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, त्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवांची स्थिती वाईट असेल तरी गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलांनी शनिदेवांचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन देखील स्थिर राहते. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, यामुळे सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात. आता आपण गोकर्णीचं झाड देखील या नवरात्रीच्या काळामध्ये घरी आणू शकता, घरी लावू शकता आणि गोकर्णीचे फूल देखील आपल्याला माता लक्ष्मीला किंवा दुर्गा मातेला अर्पण करायचं आहे. तर हे गोकर्णीचं झाड कुठल्या दिशेला लावावं किंवा कुठ तुम्ही कुठल्या दिशेला लावू शकता किंवा घरामध्ये कुठं वेल ठेवायचा असेल तर कोणत्या दिशेला ठेवायचं आहे किंवा कोणत्या रूममध्ये ठेवायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की पहा. आता तुमच्या इथे जर गोकर्णीचं झाड आहे असेल तर तुम्ही रोज माता दुर्गेला गोकर्णीचं फूल हे अर्पण करू शकता. अर्पण करताना त्या फुलांमध्ये आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना माता दुर्गेला सांगायची आहे आणि महालक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणायचं आहे आणि हे फूल माता दुर्गेच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. यामुळे आपली इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बेलफळ, की ज्याला बेलगिरी देखील म्हटलं जातं. आपण भगवान भोलेनाथांना देखील बेलफळ हे अर्पण करत असतो. आपण जर माता दुर्गेला बेलफळ अर्पण केलं तर आपल्या आयुष्यात देणारं दुःख, अडचणी, संकटे दूर होतात. त्यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय असणारी कवडी. आता जेव्हा समुद्र मंथन झालं होतं त्यासोबतच कवडी देखील आली होती, त्यामुळे कवडी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही माता लक्ष्मीला कमीत कमी एक कवडी तरी अर्पण करायची आहे किंवा अगदी तुम्ही पहिल्याच दिवशी ही कवडी अर्पण केली तर तरी पण चालेल. ही कवडी आपल्याला माता लक्ष्मीजवळ ठेवायची आहे. त्या कवडीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तुमची इच्छा मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि शेवटच्या दिवशी ही कवडी आपल्याला माता लक्ष्मीजवळून उचलायची आहे. आणि तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ही कवडी ठेवू शकता किंवा अगदी घरामधील जी पण व्यक्ती कमवती आहे किंवा करती पु करता पुरुष आहे त्यांच्या खिशामध्ये ही कवडी आपल्याला ठेवायची आहे. मग लाल कपड्यामध्ये आपल्याला ही कवडी ठेवायला द्यायची आहे आणि कवडी ठेवायची आहे. कवडीमध्ये थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. कवडी जर आपण आपल्या घरामध्ये ठेवली तर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरताही भासत नाही. पैशाचे अनेक स्रोत हे आपल्याला उपलब्ध होतील. माता लक्ष्मी ही देखील स्थिर राहील. आपल्याला पैसे देखील वायफळ कुठेही खर्च होत नाहीत. या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला धोत्र्याचा मोह देखील घरी आणायचा आहे. आता हे घरी आणल्यानंतर तुम्ही प्रथम गंगाजलाने ते स्वच्छ धुवून घ्या किंवा शुद्ध जलाने देखील तुम्ही स्वच्छ धुवून घ्या घेऊ शकतात. नंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूजा कक्षात स्थापित करायचं आहे. नऊ दिवस महाकालीची पूजा करायची आहे. असे मानले जाते की यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. धतुऱ्याला पूजेमध्ये विशेष महत्त्व आहे. ज्यावेळी समुद्रमंथन झालं त्यावेळी समुद्राच्या पोटातून हलाहल म्हणजेच विषाने भरलेला कलश बाहेर आला. त्यावेळी सर्व देव हे विष कोप प्राशन करणार हा विचार करून लागले. यावेळी महादेवाने हे विष ग्रहण केले आणि आपल्या कंठात साचवले. यामुळे धोत्रा हे फळ विषारी असल्याने त्याला विषाचे प्रतिकात्मक स्वरूप म्हणून भगवान महादेवाला अर्पण केलं जातं. तसेच आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये धोत्राचं मूळ हे माता लक्ष्मीला आपल्याला किंवा दुर्गा मातेला आपल्याला अर्पण करायचं आहे. आता त्यानंतर आपण आपल्या घ कमळाचे फूल देखील माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. पण आपल्याकडे सहजासहजी कमळाचं फूल बघायला मिळत नाही, त्यामुळे आपण जास्वंदीचं लाल फूल देखील मातेला अर्पण करू शकतो. तर माता लक्ष्मीला प्रिय आहे. आता जास्वंदीचं फूल अर्पण करताना आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. तसेच एक मंत्र जप करायचा आहे की ज्यामुळे आपण जे काही फूल फळ अर्पण करत आहोत ते माता लक्ष्मीपर्यंत पोहोचतं व आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात व आपल्यावरती येणारे सर्व दुःख संकटे दूर होतील. तर आपण जास्वंदीचं फूल हे घ्यायचं आहे आणि घेतल्यानंतर माता लक्ष्मी पुढे आपण आसन घेऊन बसायचं आहे आणि देवापुढे तुम्ही एक शुद्ध तुपाचा तिळाचा तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण जो काही अखंड दिवा प्रज्वलित केला आहे तो दिवा वेगळा आणि हा दिवा वेगळा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी टाकायची आहे. भीमसेन कापूर शक्यतो तर तुम्ही टाकावा, कारण की भीमसेनी कापूर हा माता लक्ष्मीला देखील अत्यंत प्रिय आहे. तसेच चिमूटभर हळद देखील आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जास्वंदीचं फूल आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला एक मंत्राचा जप करायचा आहे. तर आपल्याला ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे, ओम रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्हाला एकशे आठ वेळा जर शक्य नसेल तर तुम्ही अकरा वेळा देखील करू शकता. तर एकशे आठ वेळा आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे आणि मनापासून आणि श्रद्धेने हा जप करायचा आहे. आता हा जप करून झाल्यानंतर हे फुल आपल्याला हातामध्ये ठेवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला किंवा माता दुर्गेला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत येत असेल पण तो स्थिर राहत नसेल किंवा मुलांचा आजारपण सतत चालू राहत असेल, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत नसेल, दुसरे काही अडचणी अडथळे असतील तर संतान प्राप्ती होत नसेल, विवाह वेळेवरती जुळून येत नसतील, जे काही असेल ते मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला माता लक्ष्मीला सांगायचं आहे. त्यानंतर जे काही जास्वंदाचा फूल आहे ते आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होतो असतो. अगदी तुमच्याकडे जास्त जास्वंदीचे फुले असतील तर तुम्ही अगदी रोज जास्वंदीचं फूल माता लक्ष्मीला अर्पण केलं तरी पण चालेल. तसेच माता लक्ष्मीला नऊ दिवस वेगवेगळ्या फुलांच्या माळा अर्पण केल्या जातात. तसेच नऊ दिवस आपण वेगवेगळे प्रसाद देखील माता लक्ष्मीला अर्पण करत असतो.
ते देखील आपण आपल्याला आपल्याला करायचं आहे. तुम्हाला जर या गोष्टी शक्य होत नसतील तर कमीत कमी रोज तांदळाची खीर माता लक्ष्मीला अर्पण करा, तरी पण चालेल. तुम्ही मखाण्याची खीर देखील अर्पण करू शकता. आपण रोज महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणायचं आहे आणि घराच्या बाहेर आणि तुळशीजवळ रोज शुद्ध तुपाचा दिवा नऊ दिवस प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि तुम ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. यामुळे काय होईल, मी जे जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवेल त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लगेच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. सर्वांना श्री स्वामी समर्थ.